ब्रेकनंतर पुण्यातली एक ब्रेकिंग बातमी येते. पुण्यामध्ये कोथरूडच्या डहाणूकर कॉलनीमध्ये घरात एक स्फोट झालेला आहे. घरात गॅस गळतीमुळे हा मोठा स्फोट झालाय. घराची भिंत आणि इमारतीच्या काचा सुद्धा फुटलेल्या आहेत. स्फोटामध्ये 2 जण जखमी झाल्याची माहिती मिळते. घटनास्थळी अग्निशमन दलाचे जवान दाखल झालेले आहेत. आताची एक महत्त्वाची बातमी येते पुण्यातनं. पुण्यामध्ये कोथरूडच्या डहाणूकर कॉलनीमध्ये एका घरामध्ये झालेल्या गॅस गळतीमुळे मोठा स्फोट झाला असून घराची भिंत आणि बिल्डिंगच्या काचा सुद्धा फुटलेल्या आहेत. तर या स्फोटामध्ये 2 जण जखमी असल्याची माहिती मिळते. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झालेले आहेत. पुण्यातनं ही बातमी येते. पुण्यातल्या कोथरूडमध्ये डहाणूकर कॉलनीमध्ये एक स्फोट झालेला आहे आणि गॅसच्या गळतीमुळे हा स्फोट झाल्याची माहिती मिळते आहे. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झालेले आहेत. मात्र या स्फोटामध्ये 2 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती सुद्धा येते आहे. आणि बघूया पुढची बातमी. बीडमध्ये खुनातल्या आरोपीला अटक करण्याच्या मागणीसाठी आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. शिक्षक सय्यद साजेद अली यांची हत्या करणाऱ्यांना अटक करण्याच्या मागणीसाठी नातेवाईक संतप्त झाले होते.
मोमीन कौसर यांनी अंगावर रॉकेल ओतून घेत स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केलाय. पोलीस अधीक्षक कार्यालयात मोमीन कौसर यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केल्यानं खळबळ उडाली आहे. पोलीस आणि नातेवाईकांनी मोमीन यांना वेळीच रोखल्यानं पुढील अनर्थ टळलाय. सैनिकी विद्यालयाचे शिक्षक सय्यद साजेद अली यांची गुरुवारी दिवसाढवळ्या हत्या करण्यात आली. मारेकरी गुजर खानला अटक करण्याची मागणी मोमीन कौसर यांनी केली आहे. गुजर खानवर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर MPDA अंतर्गत कारवाई देखील झाली होती. शिक्षक साजेद अली यांनी पोलिसांकडे संरक्षणाची मागणी केली होती. सय्यद साजेद अली यांच्यावर 2013 साली प्राणघातक हल्ला झाला होता. त्यावेळीही गुजर खान गँगविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. मोमीन कौसर यांच्याकडेही आरोपीनं खंडणीची मागणी केली होती. तसंच घर जाळण्याचाही प्रयत्न केला होता. मात्र त्या प्रकरणातही गुजर खानवर कारवाई झाली नव्हती.
आज जो हमारा आदमी मरा तो आज पुलिस की वजह से मरा और इसके अंदर कई पुलिस वाले जो है तो मिली भगत है. अगर से हम कंप्लेन करने को जाते तो उन्होंने उसको फ़ोन कर लेते. एक शैशा बोल के पुलिस वाला है जो कि उसको कई इनके लोग जो है तो उसको कॉपरेट कर रहे पुलिस के लोग.
आरोपीकडून भीती असल्यामुळे कालच्या गुन्ह्यातील मयत यांनी अर्ज दिला होता, परंतु त्याबाबत प्रोटेक्शन पाहिजेच म्हणून असं सांगितलेलं नव्हतं. अर्ज दिला होता, तो चौकशीवरती अर्ज होता.
पोलिसांनी या प्रकरणी गुजर खानसह 15 जणांवर गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी शिक्षक सय्यद सज्जाद यांना वेळीच सुरक्षा पुरवली असती तर त्यांना आपला जीव गमवावा लागला नसता. त्यामुळे या प्रकरणी दिरंगाई करणाऱ्यांवर देखील कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. बीडहून सुरेश जाधवसह ब्युरो रिपोर्ट, News18 Lokmat.
इमामवाडा परिसरातल्या शेख कुटुंबावर काळानं घाला घातलाय. शेख कुटुंब गाढ झोपेत असताना शेजारच्या घराची भिंत शेख यांच्या घरावर कोसळली. भिंतीच्या रूपानं मृत्यूनच त्यांच्यावर झडप घातली. शेख कुटुंबातल्या तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोघे गंभीर जखमी झालेत. जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुसळधार पाऊस सुरू असताना भिंत कोसळली. यावेळी मोठा आवाज झाला, त्यामुळे नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. ढिगाराखाली दबलेल्या 5 जणांना बाहेर काढण्यात यश आलंय.
ती भिंत पडून त्याच्यामध्ये 5 जण दबले. दबल्यानंतर प्रत्यक्ष लोकांनी त्या ठिकाणी त्यांना काढलं. काढल्यानंतर मल्टी मेहकर या हॉस्पिटलमध्ये आणले असता डॉक्टरांनी तिघांना मृत घोषित केलं आणि दोघं जण जखमी आहे.
मृतांमध्ये एका गर्भवती महिलेचा आणि 6 वर्षीय मुलाचाही समावेश आहे. दुर्घटना घडल्यानंतर नागरिकांनी 108 नंबरवर कॉल केला, मात्र रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही. परिणामी खाजगी वाहनातून जखमींना हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. या प्रकरणामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. अमोल गावंडे, News18 Lokmat, Buldhana.
यानंतर बातमी आहे पालघरमधली. सरकारनं गाजावाजा करून सुरू केलेल्या बाईक अँब्युलन्स बंद पडल्या आहेत. पालघर जिल्ह्यातल्या 3 डॉक्टरांनी पगार मिळत नसल्यानं नोकरी सोडली आहे, तर दोघे जण संपावर गेलेत. बघूया एक रिपोर्ट. राज्य सरकारनं शिवा आरोग्य या बाईक अँब्युलन्सच्या माध्यमातून अतिदुर्गम भागात सुविधा पोहोचवली आहे. चार चाकी अँब्युलन्स दुर्गम भागात पोहोचत नाहीत आणि त्यामुळे बाईक अँब्युलन्स सुरू करण्यात आल्या. पण या बाईक अँब्युलन्स जागच्या जागी उभ्या आहेत. बाईक अँब्युलन्सच्या डॉक्टर चालकांना मागील 5 महिन्यांपासून पगार मिळालेला नाहीये. डॉक्टर चालकांना बाईक अँब्युलन्स सुरू झाल्यापासून पगारच दिला नाहीये. त्यामुळे 3 डॉक्टरांनी नोकरी सोडली तर दोघे संपावर गेलेत. परिणामी ऐन पावसाळ्यात रुग्णांचे हाल होत आहेत.
ह्या भागामध्ये बाईक ॲम्ब्युलन्स जी सुरू होती तर ती काही कारणामुळं बंद पडलेली आहे. त्याच्यामुळं मग बाकीच्या त्या लोकांना सुद्धा येऊन औषध पुरवठा म्हणा किंवा ज्या ते हे होतं, तर ती बंद पडलेली बाईक ॲम्ब्युलन्स आहे ती सुरू करण्यात यावी.
आरोग्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालघरमधील शिवा आरोग्य बाईक अँब्युलन्स सेवा त्वरित सुरू करण्यासाठी पावलं उचलणं गरजेचं आहे.
पालघर जिल्ह्यामध्ये जवळपास 5 ॲम्ब्युलन्स बाईक देण्यात आल्या होत्या, परंतु पूर्णपणे ही ॲम्ब्युलन्स सेवा जी आहे ठप्प झाली आहे. ह्याला कारणीभूत आहे ते म्हणजे डॉक्टरांचा पगार. डॉक्टरांचा पगार गेल्या 5 ते 6 महिन्यापासून न झाल्यामुळं ही ॲम्ब्युलन्स सेवा गेल्या 1 महिन्यापासून या ठिकाणी बंद पडलेली आहे. आदिवासी भागातल्या नागरिकांचं म्हणणं आहे की ही ॲम्ब्युलन्स बाईक सेवा जी आहे ती तात्काळ सुरू करण्यात यावी. कॅमेरामॅन कुणाल मोरेसह मी विजय राऊत, News18 Lokmat, Palghar.
त्यामुळे अँब्युलन्स बाईक कधी सुरू करणार असा प्रश्न आता